नाशिक जिल्हा वारकरी साहित्य परिषद या संस्थेचा 13वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुका व सटाणा तालुका यांच्या संयुक्त विद्यमान श्री क्षेत्र खालप इथं ग्रामीण विभागात भव्य दिंडी सोहळा नगर प्रदक्षिणा करून साजरा करण्यात आला. खालप येथील श्रीराम मंदिरात प्रथम ग्रंथराज ज्ञानेश्वरी व तुकोबा गाथा या ग्रंथाची पूजा करून ग्रंथाची पालखी व गावात दिंडी काढून चक्री भजन साजरी करण्यात आलं. खालप येथील वयोवृद्ध ज्येष्ठ 90 वर्ष पूर्ण झालेले हरिभक्त परायण जी भाऊ रुपला सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली सर्व मान्यवरांचा व पदाधिकारी यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. खालपच्या वारकरी बांधवांनी ऋणनिर्देश केला. त्याचबरोबर संत मुक्ताई व जनाई महिला हरिपाठ मंडळाच्या नाशिक जिल्ह्यातील प्रत्येक महिला मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी यांचा दिंडी सोहळ्यात मोठा सहभाग होता. या कार्यक्रमासाठी नाशिक जिल्हा महिला कार्यकारिणीच्या नाशिक जिल्हा अध्यक्षा हरिभक्त परायण सौ ज्ञानेश्वरी आदिनाथ नागरे, शास्त्री महाराज युवा कीर्तनकार हरिभक्त परायण साक्षी पळसकर, सिन्नर तालुकाध्यक्ष जयश्रीताई धसे, सटाणा तालुकाध्यक्ष हरिभक्त परायण सविताताई गायकवाड, नाशिक तालुकाध्यक्ष हरिभक्त परायण शोभाताई सानप, नाशिक शहर सिडको मंडळाचे अध्यक्ष हरिभक्त परायण उज्ज्वलाताई खरोटे, पंचवटी विभागाचे अध्यक्षा सौ मीनाताई वडगुले, विंचूर भजनी मंडळाचे अध्यक्ष श्रीमती सुरेखा अनिल कानडे, चांदवड तालुका उपाध्यक्ष हरिभक्त परायण ज्योतिताई शिंदे, विंचूर येथील गायिका श्रीमती लताताई कुमावत, नांदगाव तालुकाध्यक्ष प्रतिनिधी श्रीमती सुमनताई चव्हाण व यशोदा राठोड, नाशिक शहर मंडळाचे हरिभक्त परायण देवयानी दुसाने, तसंच कार्यक्रमासाठी संस्थेचे सर्व पदाधिकारी, सिन्नर तालुकाध्यक्ष हरिभक्त परायण सुदाम महाराज शिरसाट, नांदगाव तालुकाध्यक्ष जगन्नाथ महाराज राठोड, हरिभक्त परायण भाऊलाल महाराज खैरनार, नायडोंगरी तालुकाध्यक्ष हरिभक्त परायण तुकाराम महाराज चव्हाण, चांदवड तालुकाध्यक्ष संपत हिरे, चांदवड उपाध्यक्ष दत्तात्रय आंबेकर, नायडोंगरी अध्यक्ष हरिभक्त परायण पवार बाबा, दिंडोरी तालुकाध्यक्ष बाळासाहेब चौधरी, नवनियुक्त नाशिक जिल्हा पश्चिम विभाग अध्यक्ष हरिभक्त परायण भास्कर महाराज पवार, भास्कर महाराज पवार सुरगाणा, हरिभक्त परायण दादा महाराज सानप, हरिभक्त परायण शिवनाथ दादा दंडगव्हाण, हरिभक्त परायण विजय शेठ खरोटे बाबा, नाशिक जिल्हा सचिव हरिभक्त परायण पोपट महाराज सूर्यवंशी, देवळा तालुकाध्यक्ष रामदास महाराज सूर्यवंशी, उपाध्यक्ष यशवंत महाराज सूर्यवंशी, सटाणा तालुकाध्यक्ष अविनाश महाराज गांगुर्डे, उपाध्यक्ष केदा सदा जगताप बाबा आणि विंचूर येथील वारकरी भूषण हरिभक्त परायण देवसिंग भगीरथ परदेशी यांचं नाशिक जिल्हा सल्लागारपदी निवड करण्यात आली. त्याचबरोबर मालेगाव तालुका अध्यक्षपदी हरिभक्त परायण सुभाष बच्छाव यांची निवड करण्यात आली. महिला कार्यकारिणी मालेगाव तालुकाध्यक्ष हरिभक्त पारायण माया अशोक खैरनार यांची निवड करण्यात आली.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नाशिक जिल्हाध्यक्ष महंत हरिभक्त पारायण शांताराम महाराज दुसाने यांनी केलं आणि देवळा तालुक्याचे अध्यक्ष युवा गायक युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण सौ हर्षदाताई यशवंत सूर्यवंशी महाराज यांनी पसायदान गायन करून कार्यक्रमाची सांगता केली. बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, भगूर.